अहमदनगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सिव्हिल हॉस्पिटलमधील वार्डमधून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा शासनाची फसवणूक केल्याच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये असणारा आरोपी विजय सदाशिव औटी हा राजरोसपणे फोनवर बोलताना आढळून आलाय. या संदर्भात त्याचे फोटो पुरावे देखील बाहेर पडत आहे. या संदर्भातच महाविकास आघाडीच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल येथे याबाबत आंदोलन करण्यात आलं. याची डॉक्टर आणि कर्मचारी यांची चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी देखील या निमित्ताने करण्यात आली आहे.
आत्ता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. पुण्याच्या ससून रुग्णालयातनं ललित पाटील ड्रग्ज प्रकरणातला जो आरोपी होता स्वतः ललित पाटील, हा ज्या पद्धतीनं ससून रुग्णालयातनं त्या ठिकाणी तुरी देऊन पोलिसांच्या हातून निसटला आणि त्यांनी पलायन केलं होतं, आज तसाच काहीसा प्रकार अहमदनगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये या ठिकाणी घडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा की ज्यानं पारनेर नगर पंचायतच्या त्या ठिकाणी कार्यालयाची बनावट दस्तऐवज तयार करून, बनावट सातबारे तयार करून महसूल विभागाची सुद्धा त्या ठिकाणी फसवणूक केल्याचा गुन्हा ज्याच्यावर दाखल असा विजय सदाशिव आवटी हा कुणाचा कार्यकर्ता, मला नाव घ्यायची गरज नाही, सगळ्या जिल्हा माहिती आहे की हा कार्यकर्ता कुणाचा आहे. आज तो त्या ठिकाणी सकाळी या ठिकाणी डिस्चार्ज दिला गेला असं आम्हाला सी एम ओ जे आहेत आत्ताचे इथले इन्चार्ज त्यांनी आधी सांगितलं. त्याच्यानंतर सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की आम्ही तर डिस्चार्ज केला आहे पण तो अजून तिथनं काही गेलेला नाही. आम्ही प्रत्यक्ष ज्याला तिथं विनंती केली की कुठल्याही रुग्णांची गैरसोय न होता आम्हाला त्या ठिकाणी पाहणी करायची आहे आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी आम्ही गेलो तर त्या ठिकाणी सदर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा हा जो आरोपी आहे तो आरोपी त्या ठिकाणी त्याचा जो वॉर्ड आहे तो ऑर्थोचा वॉर्ड त्या ठिकाणी त्याला दाखल केला होता. आता त्याची कंप्लेंट होती ॲबडॉमिनल पेनची, म्हणजे पोटाच्या दुखण्याची, कागदावरती नोंद आहे ट्रॉमाच्या विभागात दाखल केल्याची. आरोपींसाठीचा बारा नंबरचा वॉर्ड हा आणखी वेगळाच आहे आणि प्रत्यक्षामध्ये आरोपी ठेवला कुठे होता तर त्या ठिकाणी बारा नंबरच्या ऑर्थोच्या वॉर्डमध्ये. हा जो फोटो आम्ही खात्री केली तर त्या रूममधलाच तो फोटो आहे जिथनं तो मोबाईलवरती बोलला, त्याला फाईव्ह स्टार सेवन स्टार सुविधा दिल्या गेल्या, त्याला त्या ठिकाणी बिर्याणी दिली गेली, त्याचे चोचले सगळे पुरवले गेले आणि कुठलेही दुखत नसताना त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे या ठिकाणी की मी कोणतेही मेडिसिन्स घेणार नाही आणि उद्या जर काय झालं त्याची जबाबदारी माझी स्वतःवरती राहील. अशा पद्धतीने त्या ठिकाणी केवळ राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं गृहमंत्री त्यांचा आहे आणि देशात सरकार त्यांचं आहे, जिल्ह्यामध्ये त्यांचा सगळा बोलबाला आहे, म्हणून अशा पद्धतीनं आरोपींना मदत करणे हे चुकीचं आहे. याहून धक्कादायक म्हणजे आम्ही ज्याला ट्रॉमा वॉर्डच्या त्या ठिकाणी इन्चार्ज असणाऱ्या ज्या कोणी तिथल्या इन्चार्ज आहेत कर्मचारी त्यांना विचारलं तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, ऑन कॅमेरा सांगितलं आहे की आठ वाजून तेरा मिनिटांनी या ठिकाणी त्यांनी डिस्चार्ज घेतला आहे, तिथं गेलाय तो. म्हणजे ज्याला या ठिकाणी कळालं की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, नेते या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या ठिकाणी त्याला जे काही ड्युटीवरती असणारे पोलीस कर्मचारी आहेत यांनी मदत केली आणि त्यांनी त्याला इथनं पळवून नेलं आणि तो इथनं परागंदा झालेला आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे की रात्रीच्या वेळेला अशा पद्धतीनं आरोपींची मुवमेंट जी आहे ती करता येत नाही. ही इमर्जन्सी नव्हती. मुळात अशा पद्धतीनं आरोपीला घेऊन जाण्यासाठी जे संगनमत आहे ते जिल्हा शासकीय रुग्णालय, त्याचबरोबर ड्युटीवरती असणारे इन्चार्ज पोलीस जे आहेत ते आणि जेल प्रशासन यांचं आहे. आता हा आरोपी इथनं गेलाय हे कुणी सांगितलं हे आमची माहिती नाही आहे. याचं सीसीटीव्ही फुटेजची मागणी त्या ठिकाणी आमची आहे की यातला कुठलाही सीसीटीव्ही आणि कुठलेही पुरावे टॅम्पर न करता त्या ठिकाणी उद्या सकाळी आम्हाला पाहिजेत. त्या संदर्भामध्ये आम्ही सिव्हिल सर्जन यांची भेट घेऊ, त्यांच्याकडे या सगळ्याची मागणी करू आणि जाब विचारू. त्याचबरोबर ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी हा जो सगळा प्रकार केला आहे, कारण जेल प्रशासनाच्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी सीसीटीव्हीची तरतूद असते, तिथलं सुद्धा फुटेज आहे ते सुद्धा कॉल केलं जाईल. आणि ललित पाटील प्रकरणाची पुनरावृत्ती करून नगरमध्ये आज जो काही सगळा नंगानाच या ठिकाणी घडलेला आहे, प्रशासनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या आरोपीला त्या ठिकाणी फाईव्ह स्टार सुविधा देण्याचा आणि पळवण्याचा या बाबतीमध्ये कठोर कारवाईची मागणी त्या ठिकाणी आमची जिल्हा प्रशासनाकडे राहणार आहे.
आत्ताच अ, जी आत्ता जी काही.
हा कट करून परत घ्या,
एक एक मिनिट थांबा, ते माईक जोडतो.
कट करून परत घ्या. त्याला त्रास झाला तिथं आणण्याची एक पद्धत असते, कायद्याने ती असते सगळ्याला, पण इथं कायद्याचं उल्लंघन करून आरोपींना फाईव्ह स्टार सेव्हन स्टार सुविधा द्यायचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की पुण्यातलं कुप्रसिद्ध असं ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये ससून हॉस्पिटल जे आहे तिथं सुद्धा ससून हॉस्पिटलच्या आवारामध्ये राहून त्या ठिकाणी ड्रग्सची तस्करी करण्याचं काम सुरू होतं आणि राज्यातलं जे सरकार आहे ते सरकार मात्र त्याच्यावरती कुठली कारवाई करत नव्हतं. इथे सुद्धा तसाच प्रकार काहीसा घडतोय. हे दुर्दैव आहे की जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पारनेरच्या नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला विजय सदाशिव आवटी नावाचा भारतीय जनता पार्टीचा मोठा राजकीय वरदहस्त असणारा आरोपी या ठिकाणी दोन तारखेला आला. त्याने कंप्लेंट दिली होती की मला ॲक्यूट ॲबडॉमिनल पेन आहे म्हणून. हा ओपी I P डीचा पेपर आहे सिव्हिल हॉस्पिटलचा. तो इथं आल्यानंतर त्याची या ठिकाणी सगळी वैद्यकीय तपासणी तीन तारखेला केली गेली. याच्यामध्ये हा ॲबडॉमिनल सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्ये त्याचं युरिनरी ब्लॅडर असेल, लेफ्ट राईट किडनी असेल, स्प्लीन असेल, पँक्रियाज असेल, गॅलब्लॅडर असेल, प्रोस्टेट असेल, सगळ्याचं नॉर्मल रिपोर्ट आहे. हे मी नाही सांगत आहे, हे सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर दर्डा म्हणून कोणीतरी इथं आहेत इन्चार्ज, हा त्यांचा सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे. बरं एवढंच नाही तर याचा या ठिकाणी बाकीचा पण जो रिपोर्ट केला याला बायोकेमिस्ट्रीचा, त्याच्यामध्ये एल एफ टीचा असेल, के एफ टी असेल किंवा सेरोलॉजी असेल, हिमोग्राम असेल, या सगळ्याचे रिपोर्ट्स आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी शंभर टक्के नॉर्मल आहेत. बरं याच्या पुढची धक्कादायक गोष्ट की ज्याच्यावरती म्हणजे मोठा याच्यावरती संशय जो आहे तो अगदी तिथं स्पष्ट होतो की स्वतः पाच तारखेला सकाळी दहा वाजता आरोपीनं ज्याला इथं आणलेलं आहे त्यांनी लिहून दिलंय की मी स्वतः आरोपी नामे विजय आवटी कोणतीही मेडिसिन घेण्यास तयार नाही, तरी मला काही कमी जास्त झाल्यास माझी हॉस्पिटलमधल्याही कोणत्याही कर्मचाऱ्याबद्दल तक्रार त्या ठिकाणी राहणार नाही. अरे तो स्वतः सांगतोय, मग तो जर आजारी आहे तर तो मेडिसिन घेत का नाही? तो आजारी नाहीच आहे, तो ढोंग करतोय हे स्पष्ट आहे. बरं, हा जो फोटो आहे हा फोटो सुद्धा इथल्या सिव्हिलच्या आरोपीच्या वॉर्डमधला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा की जो जो आरोपी आहे भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी असणारा कार्यकर्ता, ज्याला मोठा वरदहस्त आहे, राज्यामध्ये सत्ता भारत सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळं राज्य त्या ठिकाणी पदावरती प्रमुख जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि फोनवरती म्हणजे एखाद्या आरोपीला जो त्या ठिकाणी मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये आहे आणि उपचारासाठी शासकीय रुग्णालयात आलेला आहे त्याला फोन दिला जातोच कसा? त्या ठिकाणी माहिती अशी आहे की त्याला या ठिकाणी सगळे.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी संजय सावंत, अहमदनगर.